रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
माळशिरसला दोन दोन आमदारांचं या ठिकाणी फंड असताना सुद्धा, सत्तेतले आमदार असताना सुद्धा अकलूजकडच्या जनतेच्या प्रश्नांकडे पाठ फिरवण्याचं काम या दोघांनी केलं.
काल
पाच वर्षामध्ये कुठलाही फंड तर आला नाही, उलट कामं तर त्याहून बिकट परिस्थिती झाली.
काल महबूब शेखनी एक टीका केली की अजितदादा पवारांची राष्ट्रवादी ही भाजपची बी टीम म्हणून काम करते.
मेहबूब शेख आमचे मित्र आहेत, पण दुर्दैवानं त्यांचा थोडा या बाबतीत अभ्यास कमी आहे. कारण मेहबूब शेख आज ज्यांच्या स्टेजवर उभं राहून घड्याळाला बी टीम म्हणताय, त्या तुतारीच्या घरामध्येच रणजित सिंह मोहिते पाटलांच्या माध्यमातून आमदारकीची, भाजपची आमदारकी घेऊन घरात बसलेले एक भाजपचे सदस्य त्यांच्या घरामध्ये आहेत. देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शिवतेज सिंह मोहिते पाटील जे आज तुतारीवर लढतायत चिन्हावर, त्यांनी रक्तदान केलं. अर्जुन सिंह मोहिते पाटील यांनी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्तच वृक्षारोपण केलं. आता ही दुबली भूमिका मला वाटतं तुतारीचे जे नेते मंडळी आहेत तेच घेत आहेत आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं भाजपची बी टीम जर कोण असेल तर ती तुतारी. नाही, मला असं वाटतं की आपण एकदा पक्षाचं चिन्ह घेतलं, अजितदादांनी जो विश्वास आमच्यावर टाकून आम्हाला पक्षात काम करण्याची संधी दिली. सर्वप्रथम या घड्याळ चिन्हावरील सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आमचे प्रयत्न आहे. मी एक कार्यकर्ता आहे, एक कार्यकर्ता निर्माण करण्यासाठी माझी नेहमी धडपड असते. या विधा नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका यातून नेता घडत असतो आणि या निवडणुकींच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना निवडून आणण्यासाठी घड्याळ चिन्हावर आम्ही प्रयत्न करतो, जेणेकरून अजितदादांचे हात बळकट होतील. आम्हाला खात्री आहे की अजितदादा हे एक विकासावर खूप नेतृत्व आहे, विकासावर प्रेम करणार नेतृत्व. बारामतीसारखं शहर, पिंपरी चिंचवडसारखं शहर हे अजितदादांच्या प्लॅनिंगचं एक उदाहरण आहे की अजितदादांनी एखादं शहर जर हातात घेतलं तर त्या शहराचं सोनं केलं शहरात. त्यामुळे आर पी I हा मुळात महायुतीचा एक घटक पक्ष आहे. आर पी आयला अपेक्षा होती की भाजपकडून त्यांना त्या ठिकाणी सीट्स मिळतील, न्याय मिळेल. दुर्दैवाने तसं झालं नाही. आज आर पी आयने ज्या खुल्या मनानं आम्हाला अकलूजमध्ये घड्याळ चिन्हाला जी साथ दिली आहे, नक्कीच या गोष्टीची जाणीव ठेवून अजितदादांच्या कानावर घालून येणाऱ्या झेडपी पंचायत समितीमध्ये आर पी आयला बरोबर घेऊन त्यांचा मान ठेवून आम्ही या ठिकाणी इलेक्शन. आता विषय असा आहे की मी लढतोय अकलूजच्या विकासासाठी. आज तुम्ही जर पाहिलं ग्रामपंचायतच्या काळापासून सुद्धा ज्या अडचणी प्रत्येक प्रभागामध्ये लोकांच्या आहेत, अजून सुद्धा त्याच अडचणीत इतके वर्ष एक हाती सत्ता असून सुद्धा त्या ठिकाणी जर लोकांना न्याय मिळत असेल, मी जसं सांगितलं तसं मी एक कार्यकर्ता, माझ्या लोकांसाठी लढणं हे माझं कर्तव्य मी समजतो, त्यामुळे मी लढत राहणार. मी जेव्हा आम्ही जेव्हा फॉर्म भरले तेव्हा मी साथ दिली होती की विकासाच्या अकलूज गावाच्या विकासाच्या मुद्द्यावर जर कोणाला एकत्र यायचं असेल तर आमची तयारी आहे. आता जर लढायचीच कुमकुमी असेल तर मग काय आता त्याला आम्ही काय पर्याय.
शेवटचा प्रश्न दादा, अकलूजकरांना एक आव्हान काय असेल?
माझ्या अकलूजच्या जनतेला आव्हान आहे की क्षणिक सुख न बघता दूरदृष्टी ठेवून या तिन्ही पॅनलपैकी अजितदादांसारखा शब्दाचा पक्का नेता आणि ज्यांनी ऑलरेडी बारामती, पिंपरी चिंचवड सारखे शहर ज्यांनी वसून दाखवले, वाढवून दाखवले, अशा अजितदादांचं घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून पॅनलमधले नगराध्यक्ष सर्व सेवकांना निवडून द्या आणि विकास करण्याची संधी आज अजितदादांच्या माध्यमातून आम्हाला कार्यकर्त्यांना द्यावं ही आव्हान मी एवढ्यासाठी करतो, कारण याच्या आधी भाजप आणि आज तुतारीमध्ये असलेले हे दोघे एकमेकाच्या मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये असताना अकलूजचा विकास करू शकत नाही. आज तुतारी विरोधात आहे, भाजप सत्तेमध्ये असून सुद्धा त्यांची भावना जर अकलूजचा विकास करायची असती तर त्यांनी मागेच काहीतरी केलं असतं. पण गेले पाच वर्षामध्ये आमदार असून सुद्धा रामभाऊ या भागात अकलूजमध्ये फिरकले नाही. त्यामुळे यांची मानसिकता त्या अकलूजच्या हिताशी दिसत नाही. आणि आज सत्तेच्या माध्यमातून अजितदादांच्या कुशल नेतृत्वाखाली अकलूजचा विकास हा नक्कीच घडू शकतो ही आम्हाला खात्री.